मुस्लिम बांधवांच्या वतीनं मानकरी आणि मानाच्या सात काट्यांवर केली पुष्पवृष्टी. मराठा सेवा संघ प्रणीत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही विजापूर वेस येथील चौकात मानकरी आणि मानाच्या सात काट्या आणि पालखीवर पुष्पवृष्टी करत आपली दरवर्षीची परंपरा जपली. हिंदू मुस्लिम एकता टिकावी, जातीय तेढ वाढू नये, समतेचा संदेश जावा यासाठी दरवर्षी मराठा सेवा संघ प्रणीत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येतो. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज त्यांची यात्रा सध्या सुरू असून आज अडुसष्ट लिंगांच्या तेलाभिषेकसाठी मानाचे सातही नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून निघालेत. दरम्यान विजापूर वेस इथून जाताना सातही नंदीध्वजाचे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडून स्वागत करण्यात आले. यावेळी हाजी मतीन बागवान, शफीक रचभरे, राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, गफूर शेख, लक्ष्मण भोसले, रिजवान सर, सादिक मुजावर, अनिल उकरांडे, मुख्तार लालकोट, रियाज पैलवान, सरफराज शेख, मौला शेख, अजित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे मावळे उपस्थित होते.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने तसेच सोलापुरातील तमाम मुस्लिम बांधवांच्या वतीने नऊशे वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूर ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरा सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मकर संक्रांतीनिमित्त तसेच गड्डा यात्रा निमित्त जो कार्यक्रम असतो त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मराठा सेवा संघ छत्रपती मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, तसेच जिल्हाध्यक्ष शफीकभाई रचबरे, तसेच आमचे मित्र गफूरभाई आणि मुस्लिम ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आणि मुस्लिम मावळे तसेच सोलापूर शहरातील तमाम शांतता प्रिय मुस्लिम बांधव आज या ठिकाणी या या भक्तांना मकर संक्रांतीनिमित्त आणि या गड्डा यात्रा निमित्त शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
अस्सलाम वालेकुम. आज जो हर साल की तरह मराठा सेवा संघ छत्रपति शिवाजी मुस्लिम की तरफ से सभी मानकरियों का, भक्तों का हमने स्वागत किया है. जैसा कि आज हमारे SOLAPUR शहर के अंदर सिद्धेश्वर महाराज की मंदिर यहीं पर है, शाहजरुली दरगाह भी यहीं पर है, मानकंड जय मार्कंडे स्वामी का भी घाट भी यहीं पर है और हम सब एक है. सभी जाति धर्म के लोग हम एक इंसानियत को जिंदा रखने के लिए मराठा सेवा संघ छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के अंडर हम जो काम कर रहे हैं, हम सभी भक्तों को मुबारकबाद देते हैं. इसी के लिए हमारे शहर में अमन व अमान शांतता रहे, खूब रहे, भाईचारा बना रहे, टिका रहे, जातिवाद खत्म हो, इंसानियत जिंदा रहे, ये मकसद से हम काम करते हैं और करते रहेंगे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
आज तुम्ही काय केलं?
आजच्या दिवसात जो प्रत्येक वर्षी मी जो करतो मानकऱ्यांचा जो हार आणि शाल आणि फुल उडून त्यांचा मान सन्मान आणि रथला हाल हा त्या- जो हा हार हे करून हार अर्पण केले आणि पहिली काठी जो असते त्याचा जो मान सन्मान असतं त्याला पण हार घालून आम्ही सर्व मुस्लिम मेवणे एक एकोपा भाईचारा दाखवून दिले.